आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयचा वापर आजकाल सर्रास केला जातोय. कुठलीही अडचण आली किंवा जिज्ञासा जागृत झाली की ए आयचा वापर केला जातो. काही लोक तर एकटेपणा दूर करण्यासाठी ए आयशी मैत्री करून बसलेत. परीक्षा असो किंवा रोजच्या जगण्यातील प्रश्न, ए आय तयारच आहे. पण याचा वापर किती घातक ठरू शकतोय हे आता पुढे आलंय. जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. ए आयमुळे जेवढ्या गोष्टी सोप्या होत चालल्या आहेत तेवढ्याच त्या धोकादायक असल्याचं वैज्ञानिक सांगतायत. त्यामागची कारणंही त्यांनी सांगितली आहेत. सातत्यानं टूल्सचा वापर करणाऱ्या लोकांच्या विचार करण्याच्या शक्तीवर परिणाम होतोय. शिवाय काम करण्याच्या क्षमता देखील कमी होऊ शकतात. अठरा ते एकोणीस वर्षांच्या चोपन्न तरुणांवर केलेल्या एका अभ्यासात काही निष्कर्ष पुढे आलेत. या चोपन्न जणांना निबंध लिहिण्यासाठी दिलाय. यामध्ये तीन वेगवेगळे ग्रुप बनवण्यात आलेत. एका ग्रुपला चॅट जीपीटी वापरण्यास सांगितलंय, दुसऱ्या ग्रुपला गुगल ए आय आणि तिसऱ्या ग्रुपला स्वतःहून निबंध लिहिण्यास सांगितलंय. या दरम्यान वैज्ञानिकांनी ई ई जी हेडसेटचा प्रयोग करून मेंदूतील घडामोडी ट्रॅक केल्यात. जेव्हा याचे परिणाम समोर आले तेव्हा सगळ्यांनाच धक्का बसला. हे निबंध तपासले असता लिखाणाची पद्धत किंवा भावनात्मकता कमी दिसून आले. ए आय वापरणाऱ्यांच्या बाबतीत हे असं घडलंय. एवढंच नाही तर मेंदूची उत्तेजना शक्ती कमी झाल्याचं दिसून आलंय. गुगल वापरणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये चॅट जीपीटी वापरणाऱ्यांच्या तुलनेत जास्त सक्रियता दिसून आली. शिवाय निबंधामध्ये खोलपणा होता असं तपासणाऱ्या शिक्षकांनी सांगितलंय. मात्र ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःचा मेंदू वापरून निबंध लिहिला त्यांच्या लेखणीमध्ये कस दिसून आला. याशिवाय त्यांची विचार करण्याची पद्धत उच्च आढळून आले. संशोधनानुसार जे लोक ए आय टूल्सवर जास्त अवलंबून आहेत त्यांच्या डोक्यात जास्त घडामोडी घडत होत्या. सोबत त्यांची आठवण्याची क्षमता फार कमजोर होत होती. जे लोक सुरुवातीपासूनच ए आय वापरतात त्यांच्या मेंदूची क्षमता खुंटत जाते. त्यामुळे याचा वापर मर्यादित स्वरूपात केला पाहिजे, नाहीतर मेंदू आपल्या क्षमता विसरून जाऊ शकतो.